स्वर्गीय विष्णुपंत तात्या कोठे यांच्या जयंतीनिमित्त मोची समाजाच्या वतीने कर्णिकनगर येथील NAB निवासी अंध कार्यशाळा येथील विद्यार्थ्यांसाठी अन्नदानाचा उपक्रम राबवण्यात आला. समाजातील दुर्लक्षित आणि विशेष गरज असलेल्या मुलांपर्यंत प्रेम, आधार व आपुलकी पोहोचवण्याच्या उद्देशाने हा उक उपक्रम हाती घेण्यात आला. NAB निवासी अंध कार्यशाळा येथे राहणाऱ्या मुलांसाठी पौष्टिक आणि स्वादिष्ट जेवणाची सोय करण्यात आली. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांचे मनोबल वाढवण्यात आले. मुलांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान झळकवणारा हा क्षण समाजातील आपुलकीचे दर्शन घडवणारा ठरला. याप्रसंगी मोची समाज लष्कर विभाग अध्यक्ष करेप्पा जंगम, मोची समाज युवक अध्यक्ष रतिकांत कमलापुरे, रुपेश जक्कल, सिद्धाराम कोळी, आनंद पतलेलू, आनंद भंडारे, किशोर तलवारे, कुणाल बंतुलू, बापू हेमगवळी, राम सोळगावकर, सागर मेत्रे, अमोल कमलापुरे, अभिषेक वाघमारे, सागर कमलापुरे यांची उपस्थिती होती. या उपक्रमाने समाजातील एकोपा व सेवा भावनेचा संदेश देत स्वर्गवासी विष्णुपंत तात्या कोठे यांच्या स्मृतिदिनाला अर्थपूर्ण स्वरूप दिले.
NAB निवासी अंधशाळाच्या संस्थेमध्ये स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांच्या अठ्ठ्याऐंशीव्या वाढ जयंतीनिमित्त या ठिकाणी अंध शाळेतील विद्यार्थ्यांना ते माननीय हृदय युवा सम्राट रतिकांत अण्णा कमलापुरे, श्री जाममुनी मोची समाज युवक संघटनेचे अध्यक्ष, तसेच या ठिकाणी श्री जाममुनी मोची समाज सेवा मंडळ लष्करचे अध्यक्ष करेप्पाअण्णा जंगम आणि या ठिकाणी सर्व उपस्थित आपल्या श्री जाममुनी मोची समाजातले सर्व युवक कार्यकर्ते, या ठिकाणी माननीय आपल्या सोलापूर शहराचे किंग मेकर म्हणणारे स्वर्गीय तात्या विष्णुपंत तात्या कोठे यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी रतिकांत कमलापुरे की जे प्रत्येक गोरगरीब वंचित आणि समाजातील उपेक्षित घटकांना सतत नेहमी मदत करणारे आणि विष्णुपंत तात्या कोठे यांचे विश्वासू आणि त्यांचे लहानपणापासून त्यांच्या घरात वाढणा लहानाचे मोठे झालेले त्यांच्या आशीर्वादाने आज त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मनोबलाने त्यांनी आज त्यांच्या कार्यक्रमामध्ये म्हणजे अन्नदान कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. त्यांच्या या कार्यक्रमास मी उपस्थित सर्व मान्यवरांना उपस्थित राहिल्याबद्दल आणि या ठिकाणी NAB अंधशाळेतील सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप व जेवणाची व्यवस्था या ठिकाणी रतिकांत कमलापुरे यांच्या कल्पनेतून झालेल्या आहे. या ठिकाणी मी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतो की आपण जेवणाचा जेवणाचा आस्वाद घ्या.
स्वाद घ्यावे.
या ठिकाणी या ठिकाणी आयोजक खरं म्हटलं तर रतिकांत कमलापुरे, रुपेश मालक जक्कल व सर्व त्यांचे मित्रपरिवार यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. तरी त्यांनी आपलं या ठिकाणी जेवणाचे आस्वाद घ्यावे. या प्रसंगी मी युवा सम अध्यक्ष रतिकांत कमलापुरे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी दोन शब्द बोलावे.